पप्पा, गल्लीतले सगळे मुलं चालले, प्लीज जाऊ द्या ना आम्हाला.
एकदा जाऊ आम्ही, परत नाही जाणार.
गल्लीतल्या पोरांसंग जायचंय काय तुम्हाला? ते दारू प्याता, गांजा प्याता, सिगरेटी प्याता ते पोरं. माझ्या पाया जरी पडले तरी तुम्हाला परमिशन देणार नाही मी जायची.
काय झालं काका? येऊ द्या ना माझ्यासोबत, मी पण चाललोय. तुम्हाला काय वाटलं गल्लीतले बाकीचे पोर आहे का? अहो, मी आहे ना, मी घेतो काळजी त्यांची. तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर?
अरे यांनी कुठे तुझं नाव घेतलं मग? मला माहित असतं तू जाणार आहे, त्यांना लगेच हा म्हटलं असतो मी.
काय रे, सांगितलं नाही का मी येणार आहे?
नाही.
चला भरा बॅगा, जाऊ ना काका.
हा हा, जा.
आज तुमच्या दोघांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे, कारण आज तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा स्मोक करणार आहे.
पण घरी कळालं.
घरी कस काय कळेल रे? माझ्या घरी कळालं का आतापर्यंत?
नाही.
त्यात तुमच्या आईबापाचा माझ्यावर किती विश्वास आहे. आणि मग वाडा दोघं मिळून एक घ्या, जसं मी करतो तसं सेम स्टेप्स फॉलो करायच्या.
पण यांनी का होणार नाही ना?
काय नाही होत, वेगळी दुनिया दिसेल जरा वेळापुरती, पण मजा येते. तुम्हाला एक सांगतो, गायछाप मळता नाही ना, पकड चुना आहे ना कमी लावायचा. का बरं?
का बरं?
तोंड साळत तिखट लागत परत जेवायच्या आला होता.
हा हा.
आता आजचे तुमचे सगळे ट्रेनिंग सेशन संपले. आता उद्या आपण एक स्टेप फर्दर जाणार. उद्या आपण ओल्ड मंक पिणार.
ओल्ड मंक म्हणजे आपण दारू पिणार का उद्या?
दारू नाही, दारू नाही बोलायचं, दारू बोलून अपमान नाही करायचा, सोमरस म्हणायचं. काय?
सोमरस.
हा.